Hello, good morning. कसे आहात सगळे? आज सकाळी 5 वाजता आम्ही गावावरून आलो. काल निघालेलो दुपारी. निघताना थोडंसं इमोशनल झालेलं, पण आईसमोर दाखवता येत नाही. आईसमोर वगैरे रडायला होत नाही, पण रस्ता आड झाला की, ते नजरे आड झाले की मग लगेच डोळ्यातून पाणी यायला स्टार्ट होतं. अन्वितचं पण तसंच आहे. अन्वित पण रडत होता काल. आणि झोप पण यावेळी छान लागली ट्रेनमध्ये, नाही तर अजिबात झोप लागत नाही ट्रेनमध्ये, सारखं त्या आवाजानं जाग येत राहते. पण अन्वितची झोप प्रॉपर अशी झालेली असते. अन्वित पण स्कूलला गेला आता, तो आज सॅटर्डे येईल 12:30पर्यंत. विनायकची आज सुट्टी आहे, तो घरातच आहे. भेटवते मी तुम्हाला, हाय करा.
Hi, good morning.
<laughs> विनायकचं काही मराठी चांगलं नाही एवढं, म्हणजे जरा जास्तच चांगलं आहे, <laughs> त्यामुळं तो थोडं थोडं बोलत असतो. काल गावावरून येताना भाजी वगैरे घेऊन आलेली, वांगी, मिरची, गाजर, कोथिंबीर, ज्या गोष्टी इथं चांगल्या मिळत नाहीत तेवढ्याच घेऊन आलेले. बाकीचे टमाटे वगैरे सगळे इथं मिळतं चांगलं, पण आपल्या गावाकडच्या भाज्यांना चव वेगळीच असते ना, त्यामुळं मग गेलं की एकदा घेऊनच यायचं भाज्या, किती पण वजं होऊ दे मग. आणि पीठसुद्धा आणलंय आम्ही यावेळी. यावेळी नाही, दरवेळीच गव्हाचं आणतो, यावेळी ज्वारीचं पण आणलंय आणि गव्हाचं पण आणलंय. बॅगा एवढ्या जड झालेल्या बासच विचारू नका, पण कसं बसं घेऊन आलो घरापर्यंत. एकदा का घरी येऊन टेकलं ना, हुश होतंय असं, बापरे पोचलो घरी. फ्रीज वगैरे सगळा सेट करून घेतलाय, सगळी भांडी धुवून घेतली. पण घरात भरपूर पसारा आहे. हे बघा, कट्ट्यावरती सगळे धुतलेली भांडी. ही कपाटमधली भांडी सुद्धा मी धुवून घेतलेली आहेत. ही थोडीफार होती तीही धुतलेली आहेत. फ्रीज सेट केलाय. हे बघा, सगळ्या भाज्या अशा व्यवस्थित लावून घेतलेल्या आहेत फ्रीजमध्ये. ह्याच्यामध्ये वांगी आहेत, कुडची वांगी, हे काय आहे, हे गाजर आहेत, मिरच्या आहेत, दोन याच्यामध्ये मिरच्या आहेत, हा घेवडा आहे, हे लिंबू आहेत. हे काही भाजी जास्त दिवस पुरत नाही, तेवढंच एक 15 दिवस तरी पुरतंय, पण तेवढंच बरं वाटतंय आम्हाला गावाकडची भाजी. विनायकला पण आवडतंय तिकडचं, आणि इथलं काही एवढं समजत नाही, पण आम्हाला डिफरन्स जाणवतो तिथल्या भाज्यामध्ये आणि इथल्या भाज्यामध्ये. गवारी पण आणले मी अर्धा किलो. रूमची हालत दाखवते तुम्हाला. हे बघा, रूममध्ये पसारा तरी एवढा पसरला आहे ना, बॅगा वगैरे अजून काढायचे आहेत कपडे त्याच्यामधून. हे तूप आहे ताईनं दिलेलं माझ्या बहिणीनं येताना अन्वितसाठी. आता हे मी सगळं हळूहळू सेट करते, थोडा वेळ लागेल मला पण करेन. ट्रिप आमची सक्सेसफुल झालेली आहे. गोकर्ण, मुर्डेश्वर, धर्मस्थळा सगळीकडे जाऊन आलो. लास्टला आमच्या गावी पण जाऊन आलो. बरेचसे प्लेसेस बघून आलेलो आहे. त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल अशी आशा आहे. आत्ता त्यांची स्वयंपाक करून गेला. आम्ही चिक्कूचा व्हिडिओ बघत बसलेलो. चिक्कूची आठवण यायला लागलेली आम्हाला. असं करायचं.
हे सारखं आठवायला लागलेलं. मग म्हणून टीव्ही मध्ये ब्लॉग चालू करून बघत बसलोय चिक्कूचा. चिक्कू कसा आहे? क्यूट आहे. उडपी काय आहे? उडपी गुळ.
उडपी गुळा आहे. सारखं.
तुझ्याकडेच येत होता ना सारखं?
मग काय?
माझ्यापेक्षा जास्त.
हसत होता, हात हात मारत होता सारखं.
हे बघा, चिक्कूला आम्ही टीव्ही मध्ये बघायला लागलो.
इकडे वळ बाळा. इकडे घेऊन ये, ऊन आहे त्या साईडला. टर्न कर हा.
हे बघितलं की गावाकडच्या आठवणी ताज्या होणार आमच्या. व्हिडिओ बघितलं की.
चिक्कू.
चिक्कूला आम्ही सायकल घेऊन दिली. चिक्कू त्याच्या पप्पांच्या घरी गेलेला ना, तिथं त्याच्या चुलत भावाची सायकल होती, ती त्याला खूप आवडली. म्हणून मग सपनाला म्हटलं की त्याला पण एक घे, मी पैसे देते. मग ती येताना घेऊन आली आणि आम्ही तिला पैसे दिले. 2000 रुपयाची सायकल आहे ती, पण त्याला खूप आवडते. सारखं त्याच्यावरती बसायला मागतोय तो. <laughs> क्युटी पाय आहे चिक्कू. आणि अन्वितला पण खूप छान वाटलं. सारखं त्याला घ्यायला बघायचा, पण अन्वित पण अजून लहान आहे ना, त्याला उचलून घेता येत नव्हतं, त्याला जड व्हायचं आणि तो असा दाबायचा त्याला, त्यामुळे त्याला इरिटेट व्हायचं, मग लगेच रडायला चालू करायचा. आम्ही लगेच घ्यायचो त्या अन्वितकडून बाळाला. 12:30 वाजत आलेत, अन्वितला घेऊन येणार आहे आता. त्याचा आज हाफ डे स्कूल, त्याला घेऊन आल्यानंतर भेटते तुम्हाला. पिल्लू आमचं स्कूलमधून आलं. काय झालं बाळा? दात दुखायला लागलाय अन्वितचा. बघू त्या साईडचं ना किडलाय दात. मिठाच्या पाण्यानं गुळण्या करायला लागलाय. कमी आलाय का जरा दुखायचं? आ नाही अजून. अन्वीचं हेअर कटिंग दाखवलंच नाही तुम्हाला. काल आमच्या आप्पा घेऊन जाऊन हेअर कटिंग करून आलेत. बघू बाळा कसं दिसतंय समोरनं. अन्वित उंच दिसायला लागलाय या हेअर कटिंग मध्ये. कुरकुरे खाऊ नको आता लगेच. कुरकुरेमुळं दात किडू शकतात, दात दुखू शकतो. आता आम्ही जेवायला बसणार आहे. या सगळे जेवायला. मी जेवण्यासाठी आज काय काय बनवलंय दाखवते. अन्वितनं भात आणि मुलगी सांबर घेतलाय, मिक्स करून द्यायला पाहिजे त्याला. इकडं गवारीची भाजी आहे, चपाती आहे आणि सांबर राईस एवढंच आहे आज. आणि अन्वित कुरकुरे पण खाणार आहे, होय ना? काय केलं आज स्कूलमध्ये? काय नाही. कुणाजवळ बसलेलास तू?
जास्त स्टुडंट्स आले नव्हते.
16 स्टुडंट्स आलेले, 14 ॲबसेंट होता.
शिकवलं का काय?
टीव्ही बघा.
टीव्हीच बघितलं येऊपर्यंत. आता घरी येऊन पण मग परत टीव्ही बघायचं. माझं जेवण झालेलं आहे, त्या दोघांचं अजून राहिलं जेवायचं. मी आता कपडे लावलेले मशीनला, वाळत घालून येते कपडे. ब्लँकेट्स पण वॉश करायचे होते, पण ते आता उद्या वॉश करते, कारण खूप कंटाळा आलाय वाळत घालायला जायला. आता एवढेच कसे तरी वाळत घालून येते आणि भेटते तुम्हाला. बाय. जेवण करून झोपलेलो, आता 2 तासानंतरच झोपलोय. झोप झाली का पिल्लू तुझी? नाही? अन्वितची पण झोप झाली, आमच्या सगळ्यांची झोप झाली. आता बघूया कुठे घेऊन जातोय विनायक आम्हाला. <laughs> आहे ना भाऊ, कुठं तर जायचं आहे कुठं?
Thanks for watching. Bye.
A thanks for watch. चला तर आजचा व्लॉग इथेच एंड करूया. परत उद्या भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.